11 जुलै 2006 रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये झालेल्या 7 साखळी बॉम्बस्फोटात 189 निरपराधांचा बळी गेला. त्यातील 12 आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाने निर्दोष घोषित केले. मकोका कोर्टाने 5 आरोपींना फाशी आणि 7 जणांना दिलेली जन्मठेपेची शिक्षा सबळ पुराव्याअभावी रद्द केली. न्यायमूर्ती अनिल किशोर व न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. या निर्णयाने दहशतवादी विरोधी तपास यंत्रणा, साक्षी व पुरावा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. दरम्यान नाशिक, नागपूर, अमरावती कारागृहातून आरोपींची सुटका करणे सुरू झाली आहे. सुमारे 19 वर्षे 10 दिवसापूर्वी म्हणजेच 11 जुलै 2006 रोजी सायंकाळी 11 मिनिटात 7 बॉम्बस्फोट झाले होते. या खटल्यात मकोका सप्टेंबर 2015मध्ये 12 जणांना दोषी ठरवून त्यांच्यापैकी 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. त्यानंतर गुन्हेगारांनी शिक्षेविरोधात अपील केले तर राज्य सरकारने सर्व आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली जावी अशी विनंती करणारी याचिका दाखल केली होती. 12 आरोपीपैकी एकाचा तुरुंगवासातच मृत्यू झाला आहे. त्यालाही निर्दोष ठरवण्यात आले. मकोका कोर्टातील साक्षीदारांच्या साक्षी विश्वासार्ह नसल्याचे निकालात नोंदवले आहे. मित्रांनो, एकूण 12 मुद्दे आहेत ज्याच्यामुळे हे आरोपी निर्दोष सुटले आहेत. पहिला मुद्दा, अधिकार नसलेल्यांनी घेतली ओळख परेड. 7 नोव्हेंबर 2006 रोजी वरिष्ठ तपास अधिकारी बर्वे यांनी आरोपींची ओळख परेड घेतली होती, पण बर्वेकडे परेडचा अधिकारच नव्हता, ही बाब न्यायालयाने मान्य केली. दुसरा मुद्दा म्हणजे प्रत्यक्षदर्शीची साक्षही न्यायालयाला अमान्य. बर्वे यांनी घेतलेली ओळख परेडच वैध नसल्याने बॉम्ब बनवणाऱ्याला ओळखणाऱ्याला जो साक्षी आहे त्याचीही साक्ष न्यायालयाने स्पष्टपणे अमान्य केली. तिसरा मुद्दा म्हणजे जप्त स्फोटके सील नसल्याने ग्राह्य नाही. RDX, detonators यासारख्या स्फोटांशी थेट संबंध असलेल्या वस्तूंना पुरावा मानण्यास नकार. या वस्तू जप्त करताना योग्य सील नव्हते हा मुद्दाही महत्त्वाचा मानला. चौथा मुद्दा, बॉम्बचा प्रकार कोणता हेच सांगता आले नाही. हल्ल्यात कोणत्या प्रकारचा बॉम्ब वापरला हेही स्पष्ट करता आले नाही. सर्किट बोर्ड पुरावा म्हणून पटवून देण्यात तपास यंत्रणेला पूर्णपणे अपयश आल्याचे न्यायालयाने सांगितले. पाचवा मुद्दा, आरोपींचा कबुली जबाबही फेटाळला. आरोपींनी बॉम्बस्फोट घडवल्याचा कबुली जबाब न्यायालयाने अमान्य केला. जबाब नोंदवण्यापूर्वी अधिकृत परवानगीच्या प्रक्रियेवरही सवाल उपस्थित केला. सहावा मुद्दा, रेखाचित्रास मदत करणारा परेडला नाही. 2 आरोपीची रेखाचित्रे काढण्यास मदत करणारा साक्षीदाराला ओळख परेडवेळी बोलवले नव्हते. सुनावणीच्या वेळीही सरकारी पक्षाने या साक्षीदाराला बोलवले नव्हते. सातवा मुद्दा, 4 वर्षानंतर आरोपींना ओळखणे शक्य नाही. हल्ल्याच्या दिवशी आरोपींना चर्चगेटपर्यंत नेणाऱ्या टॅक्सी चालकाची साक्ष विश्वासार्ह नाही, कारण 4 वर्षानंतर तो आरोपींना ओळखणे शक्य नाही, असे न्यायालयाचे म्हणणे.
आठवा मुद्दा, आरोपींना पाहण्याची संधीच मिळाली नाही. आरोपींशी संवाद साधण्याची तसेच चेहरा निरखून पाहण्याची संधीच टॅक्सी चालकाला मिळाली नव्हती, म्हणून ही साक्ष पुरेशी नाही, असेही खंडपीठाने निकालात म्हटले आहे. नववा मुद्दा, काहींची साक्ष उशिरा आणि काहींची साक्ष बदलली. इतर साक्षीदारांनी 100 व त्याहून जास्त दिवस मौन बाळगल्यानंतर जबाब नोंदवले. 4 वर्षानंतरही आरोपींची अचूक ओळख पटवता येईल का, हे जबाबातून स्पष्ट झालेले नाही. दहावा म्हणजे एका साक्षीदाराला बोलवलेच नाही. स्फोटाच्या 4 दिवसानंतर जबाब नोंदवलेल्या एका साक्षीदाराकडे दुर्लक्ष करण्यात आले. अनेक जणांच्या अटकेनंतरही 4 महिन्यापर्यंत ओळख परेडसाठी त्याला बोलवले नव्हते. 11वा मुद्दा, एका साक्षीदाराची सुनावणीत पलटी. एका घरात आरोपी बॉम्ब बनवत असल्याचा दावा एका साक्षीदाराने पोलीस तपासात केला होता. नंतर झालेल्या सुनावणीत त्याने मी त्या घरात गेले नाही अशी पलटी मारली. आणि 12वा आणि शेवटचा मुद्दा, पोलिसांना कळवले नाही साक्षीदाराने. आरोपी घरात बॉम्ब तयार करत होते ही माहिती साक्षीदाराने पोलिसांना तत्काळ कळवली नाही. तो 100 दिवस गप्प का राहिला, असा न्यायालयाचा सवाल. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, एकूण 7 बॉम्बस्फोट झाले आणि कुठं कुठं झाले? पहिला बॉम्बस्फोट सायंकाळी 6:24 खार रोड ते सांताक्रूज चर्चगेटहून बोरिवलीला जाणारी ट्रेन त्याच्यात झाला, त्यात 9 जण मृत्युमुखी पडले. दुसरा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:24 वांद्रे ते खार रोड चर्चगेट बोरिवली जलद लोकल इथे झाला, त्यात 22 जण मृत्युमुखी पडले. तिसरा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:25 वाजता जोगेश्वरी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 चर्चगेट बोरिवली त्याच्यात झाला, तिथं 28 जण मृत्युमुखी पडले. चौथा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:26 माहीम जंक्शन प्लॅटफॉर्म क्रमांक 3 चर्चगेट बोरिवली लोकलमध्येच 43 जण मृत्यू पडले. पाचवा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:29 मीरा रोड ते भाईंदर चर्चगेटहून उत्तरेकडे जाणारी ट्रेन, त्यात 31 जण मृत्युमुखी पावले. सहावा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:30 माटुंगा रोड ते माहीम जंक्शन चर्चगेट ते विरार जलद लोकल, त्याच्यामध्ये 28 जण मृत्युमुखी पडले. सातवा बॉम्बस्फोट सायंकाळी 6:35 बोरिवली चर्चगेट ते विरार जलद लोकल, त्यात 26 जण मृत्युमुखी पावले. या बॉम्बस्फोटाचा प्रकरण 19 वर्ष चालला, तर त्याचा आपण घटनाक्रम पाहूया. 11 जुलै 2006 पश्चिम उपनगरीय रेल्वे मार्गावर संध्याकाळी 6:30 वाजायच्या सुमारास अवघ्या काही मिनिटांच्या अंतराने 7 लोकल रेल्वे गाड्यांच्या प्रथम श्रेणीच्या डब्यात 7 बॉम्बस्फोट, 187 जण ठार, 824 जण जखमी झाले. वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात 7 FIR दाखल झाली. नंतर महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजेच ATSने या प्रकरणी एकत्रित तपास केला. जुलै ऑगस्ट 2006 ATSने 13 जणांना अटक केली. 30 नोव्हेंबर 2006 13 पाकिस्तानींसह 30 जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल झाले. 2007 खटल्याला सुरुवात झाली. 19 ऑगस्ट 2014 खटला संपला, निकाल राखीव. 11 सप्टेंबर 2015 मकोका न्यायालयाने 13 आरोपीपैकी 12 जणांना दोषी ठरवले. एकाची पुराव्याअभावी निर्दोष सुटका. 30 सप्टेंबर 2015 दोषी ठरलेल्या 5 आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा, उर्वरित 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा. 2021 कोरोना महामारीदरम्यान फाशीची शिक्षा झालेला व नागपूर तुरुंगात कैद कमाल अन्सारी याचा मृत्यू झाला. जून 2024 फाशीची शिक्षा झालेल्या दोषीपैकी एक एहतेशाम सिद्दीकी याची उच्च न्यायालयात अर्ज दाखल करून अपिलांची जलद सुनावणी व हस्तक्षेप करण्याची मागणी केली. जुलै 2024 उच्च न्यायालयाकडून खटल्याची सुनावणी करण्यासाठी न्यायमूर्ती अनिल किलोर आणि श्याम चांडक यांचे विशेष खंडपीठ स्थापन केले. 15 जुलै 2024 उच्च न्यायालयाच्या विशेष खंडपीठाने दररोज अपिलांची सुनावणी सुरू केली. 31 जानेवारी 2025 उच्च न्यायालयाकडून अपिलांची सुनावणी पूर्ण झाली. आदेशांसाठी प्रकरण बंद केले. 21 जुलै 2025 बॉम्बस्फोटाच्या 19 वर्षांनंतर उच्च न्यायालयाने ठोस पुराव्याअभावी 12 जणांना निर्दोष ठरवत तत्काळ सुटकेचे आदेश दिले.